मुलांनो, आज आपण शब्दकोडे हा गेम घेणार आहोत. पहिला प्रश्न मी तुम्हाला विचारत आहे. तिखट मीठ मसाला, चार शिंगे कशाला?
गाय.
नाही.
घोडा.
नाही.
चमचा.
नाही. नाही.
चम्मच काटावाला.
नाही. बघा, ती वस्तू छोटीशीच आहे, तुम्ही इमॅजिन पण करू शकत नाही, पण ती आपल्या पानदानमध्ये असते जेव्हा आपल्याला पाहुणे येतात. आता ट्राय करा.
खुर्ची. खुर्ची.
पानदानमध्ये असते.
हळद कुंकूची डोकरे.
आपण पानदान हळद कुंकू घालतो का ग?
बाज.
नाही.
सुपारी.
तिखट मीठ मसाला, चार शिंगे कशाला?
शेगडी.
शाबाश उन्नती, क्लॅप फॉर उन्नती. प्रश्न असा की उत्तर काय? सांगा, प्रश्न असा की उत्तर काय?
उत्तर दिशा.
Very good. 3 जण वाढायला, 12 जण जेवायला.
घड्याळ.
अरे वा, फार लवकर सांगितलं. क्लॅप फॉर उन्नती. प्रत्येकाच्या सोबत असते, जिथे जाते तिथे येते.
माशी.
माशी.
कपडे.
रॉंग. ऋतुजा, ऋतुजा सावली म्हणाली. Clap for Rutuja. दोन देखणी मुले, रंग ज्याचा एकच. दोन देखणी मुले, रंग ज्याचा एकच, वेगळे झाले तर त्यांचा नाही काही उपयोग.
चप्पल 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 चप्पल.
म्हणजे चप्पल किंवा
पाय.
बूट पण म्हणू शकतो. तर निधी आणि सोहम साठी क्लॅप करा. आता शेवटचा आपण शब्द कोडं घेत आहे. घंटा आहे पण मंदिर नाही, पैसे मागतो पण भिकारी नाही. अरे वा, क्लॅप फॉर दिव्या. ती पेटी काट्यात पडली, उघडून पाहिली तर मोत्याने भरली.
टरबूज.
टरबूज. मोतीसारखे दिसणारे काही बघा, अशा हिरव्या रंगाचे. मोसंबी. मोसंबीच्या आतून आपल्याला मोत्यांसारखे काही निघताना दिसतात का?
मिरची.
मिरची. मिरचीचे जे हे बीज असतात ते मोतीसारखे दिसतात का? बीज बघा जे मोतीसारखे दिसतात.
दुधी. दुधी.
नाही.
तुरीच्या सीताफळ.
ना, सीता नाही. डाळिंब कसा हिरवी म्हटलं तर हिरवाच रंगाच्या बघा ना.
भेंडी.
भेंडी कोणी म्हटलं? Very nice. भेंडी, कारण भेंडीच्या आतून मोतीच मोती निघतात. Clap for Nidhi.